हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. असं वातावरण झालंय, रात रातभर पाऊस होता, आता बी चालू झालाय टिपका फिरवून. औ असा विषय आहे. आणि अजून झाकून यायला लागले वातावरण. पाऊस काय थांबायचं नाव घ्याय नाही. औ चालाय सुद्धा वाट हुडकावं लागते, मग काय सांगायचं तुम्हाला. चांगला टिपका चालू झालाय आता फिरवून. मी थांबतो शेडमध्ये खणेवर. तुम्हाला दाव का दृश्य? अहो का झालंय, ओके का झालंय अंगणात बघा. गाय उठले आता मी आल्यानंतर. ज्येष्ठ नाव गायने टाकाय सुरू केलाय माल. गाय टाकती माल, नात करते काय म्हणते. टिपका काय सकाळ सकाळ थोडा बंद होतोय आणि फिरवून चालू होतोय मित्रांनो. पावसाची उघडझाप चालू आहे, म्हणजे चालू बंद चालू बंद चालू बंद चालू आहे, पण ऊन काय पडा नाही, उन्हाचं नामोनिशान नाही. आणि आता चांगला फिरवून टिपक्याने जोर धरलाय. पोहाय गेलतो, पोहून फिरून आलो, चहा पाणी पिपाणी झालं, म्हणलं व्हिडिओ काढा मस्तपैकी. आणि काय नियोजन नाही मित्रांनो, घरचं हाच नियोजन आहे हो. रोजचं नियोजन असतं तेच. आज तर काय, आज तर निवांत निवांतच आहे थोडक्यात, रिलॅक्स. काय काम ना धंदा, रानात बी काय पावसामुळे जाय नाही आणि घरी बी नाही काय. का असं झाला विषय. आणि असं आहे हो का, मी बी निवांत मध्ये थांबलो इथं. बाहेर जावं म्हणलं गणपतीकडं वात हे लावा तर टिपका चालू झाला हो. तुम्हाला दिसणार नाही पाऊस, बारका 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 तो त्या खाली डबक्यात दिसतात बघा, टिपकं दिसतात का? झालाय. काय मित्रांनो, पोहायची सवय लागली का नाही? पोहाय जायची, घरी आंघोळ करू वाटत नाही आता, वाटतंय रोज पोहाय जावं रोज, असं विषय. पोहण्याचा आनंद वेगळाच असतो, असं आंघोळ करण्यात आणि पोहण्यात वेगळीच मजा आहे.
रात्री आरतीला बी होता टिपका, पण एवढा नव्हता, थोडा होता. म्हणजे व टिपी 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 थोडं थोडं येत होतं. तुम्हाला कालच्या काल म्हणलं होतं मी तुम्हाला दावीन आरती, पण रात्री बी पावसामुळे नाही धावणं झालं. बघू आता हे फटाकल्यावर धावण संध्याकाळचं नियोजन कसं होतंय. हे राडा होतोय सगळा, त्यामुळे विषय वेगळा होतोय आरतीचा. हो, आणि असा आहे विषय. आमच्या गुरांनी बाग किती राडा केलाय खाली. हो, आज तरी मुरुम टाकू टाकू सारखं जेर व्हावं लागतंय, नाही तर राडा होतोय, बाकीचं काय नाही. ही ज्यानी एकच आत बांधली एवढी, हो काही नाही तर बाकीचे ज्यांनी लोक तो का तिकडं बाहेर आहे, त्यांना बाहेर ठेवलंय. म्हणलं आत बांधल्यावर राडा होतोय सगळा चिखलू पाण्याचा, लय राडा करतात मित्रांनो. खडण ही कोंबड्या एकामेकाला चावत्यात तिकडे. काय पावसा पाण्याचा कोणाला सुख नाही, माणसाला बी नाही न पशुपक्ष्यांना बी नाही. कळलं का? असं विषय. मच्छर बी लय चावतात मित्रांनो, काय सांगावं तुम्हाला. जनावरांना बी चावतात आणि माणसाला बी चावतात. घाणीचं साम्राज्य हो. आता तुम्हाला तो का तिकडं धावतो, त्या वासरापाशी कसं डबके साचल्यात, घाण होती हो. बाकीच नाही. एक दिवस जरी पाऊस उघडला तरी सगळं पाणी आटून कोरडं खट होते. पाऊसच तयार नाही उघडायला आणि का कोरडं खट व्हायचं आणि काय, असा विषय ना. हम्म. हा ज्या निवड बघा, ह्या झाडाच्या शेंगा हो खाली असे तोरण लोंबले लोंबल्यात, दिसतात का तुम्हाला? म्हणजे निवड खायच्यात जणू, इतक्या शेंगा लागल्यात त्याला. <laughs> हाय मित्रांनो, रानातल्या कामाचा सिलसिला होता, पण काय सिलसिला पावसाने बंद पडलाय सगळा. जर आपल्या तुरीला पाळी घालून घालून झाली पावसाच्या, ती एक महत्वाचं झालंय. मग तर अवघड झाला असं तुरीचं लय विषय. पा पाळी पे पडली मस्तपैकी. आता आता खतपीत टाकायचं ओके. मध्ये एक काम तर महत्वाचं झालंय, मग बाकीचं काय कधी दमादमाने झालं तरी काय अडचण नाही. नाहीतर त्यातलं गावातलं माजला माजलं असतं, लय अवघड झालं असतं. आता लय पाऊस आलाय मागून, रपा रपा असा आलाय. तुम्हाला दाखवू का दृश्य? हो का, वाजतोय का आवाज येतोय? हो हो, कसं काय जोरदार पावसाची बॅटिंग चालू झाली. नाच करते काय म्हणजे सब हो का, पाणी लागलं व्हायला, शेडचं वरून दिसतंय का? पाऊस करतोय बॅटिंग.
बरं झालं आम्ही पोहाय गेल्यावर आला नाही. हो का. आज सकाळ सकाळ जोरदार पावसाला सुरुवात. टंगडांग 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 चालू झालंय. रपा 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 रपा. माप नाही इतकं पाणी पडतंय. हो, पाता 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 असाच पाऊस व्हायला पाहिजे. आपलं जेरी मिरी होऊन काय उपयोग आहे? कवा तरी टिपका पडायचा आणि सगळा चिखल होतोय. तर रपा रपा आल्या वाहून तरी जातंय घाण सगळी. बघा बरं आता हो का लगेच पाणी वाहायला लागले का नाही. हो, असं यायला पाहिजे हा ना. मग काय ते उग निवळ त्या जमिनीची आबरू खायचा का पाऊस येत होता मागल्या दोन तीन दिवसात. असा कस कसून येतच नव्हता. त्याला उगं बळच आवात न दिल्यावर यायचा. टिपी टिपी टिपी. तेव्हा ती को कोंबड्या बा कशा उभं राहिल्या तिथं शेप जाग्यावर. ती म्हणले असत्यान बाहेर जायला नका भिजन. ते थोडा म्हणजे पाऊस आलता पण कमी झाला थोडक्यात, कमी आलाय. तुम्हाला तिकडं दिसत नाही, पांढरं दिसतंय मला. तुम्हाला काय दावलं बॅक कॅमेऱ्याने धावतो तुम्हाला दृश्य जाऊन पावसाचे, काय विषय नाही. बॅक कॅमेऱ्याने झूम ही होत आहे, पुढच्या कॅमेऱ्याला काय झूम फिम होत नाही. त्यामुळे तुम्हाला धावतो दृश्य सकाळ सकाळ पावसाचं आगमन आणि कामात निवांत. आणि असं आहे. हो. हा थांब जरा दोन मिनिटं. मम्मी मला काहीतरी काम सांगते, तिला म्हणलं दोन मिनिटं थांब, आलोच आणतो. पाऊसच काय काम करून द्याय नाही मित्रांनो. पावसाचं पावसामुळे सगळा राडा होतोय, काय करता. हो हो, अंगणात बघा सगळं पाणीच पाणी झालंय. आज काय थांबायचं थांबन म्हणून काय गॅरंटी नाही. चला मित्रांनो, एक नऊ मिनिटात झाला, एक मिनिटात मागला बॅक कॅमेरा लावतो. मित्रांनो हो का असं पावसाची कंडिशन आहे. हो, असा पाऊस आहे. आपलं गणपती शेड तिकडं हो का आता तर पांढरा शेतीतच झालंय. हो दिसला.
कसली पोकळ फिकळ पळती बरं का हो, मस्त पैकी. आणि असं वातावरण आणि असं आमच्या इथला नजारा झालाय. कसं आहे, हे सगळे जाएंगे लोक इधर बैठे देखो. आणि हे दारातलं दृश्य पावसा का अशा स्वरूपात आहे. झूमच्या माध्यमातून थोडं झूम पण करूयात. हो का, असा पाऊस पडतोय. हो. चला मित्रांनो, भेटू सायंकाळच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी, bye bye. Video करतो एंड. चला.